सध्या महाराष्ट्रात विचार केला तर ज्यांचा पक्ष फुटलाय अशा उद्धव ठाकरेंच्या मागे सहानुभूती आहे. त्याच सहानुभूतीच्या जोरावर ठाकरेंचे अनेक उमेदवार जिंकून येतील असं अनेक राजकीय विश्लेषक म्हणतात. मात्र या उमेदवारांमध्ये दुसऱ्या पक्षातील आलेल्या नेत्यांची वर्णी लागली असेल तर त्यांच्या मागेही सहानुभूती उभी राहील का, हा प्रश्न आहे. लोकसभा दोन हजार चोवीस साठी uddhav thackeray यांच्या शिवसेनेने सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्या यादीमध्ये दुसऱ्या पक्षातून ठाकरेंकडे आलेले किती नेते आहेत, त्यामुळे शिवसेनेला काय तोटा होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी ठाकरेंनी कोणत्या जागांवर उमेदवारांची घोषणा केली आहे त्यावर एक नजर टाकू. बुलढाण्यातून narendra khedekar, यवतमाळ वाशिममधून sanjay deshmukh, मावळमधून sanjog waghere पाटील, सांगलीतून chandrahar patil, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, औरंगाबादमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीतून bhausaheb vakchoure, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, रायगडमधून anant gite, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून vinayak raut, ठाण्यातून राजन विचारे, मुंबई ईशान्यमधून sanjay dina patil, मुंबई दक्षिणमधून arvind sawant, वायव्य मुंबईतून amol kirtikar, परभणीतून संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्यमधून anil desai यांची नावं फायनल झालेत. आता असे कोणते मतदारसंघ आहेत जिथे दुसऱ्या पक्षातून आलेल्या नेत्यांना संधी दिली आहे त्यावरही एक नजर टाकू. यवतमाळ वाशिम, मावळ, शिर्डी, सांगली आणि ईशान्य मुंबई या मतदारसंघामध्ये ठाकरेंनी शिवसैनिकांना नाही तर दुसऱ्या पक्षातील आलेल्या नेत्यांना संधी दिली आहे. आता या पाच मतदारसंघामध्ये काय राजकीय समीकरणं आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. यवतमाळ वाशिमच्या सध्याच्या खासदार आहेत शिवसेना शिंदे गटाच्या भावना गवळी. भावना गवळींना पुन्हा संधी मिळेल याची शक्यता फार कमी आहे. त्यांच्या बदल्यात यवतमाळचे आमदार संजय राठोड यांना संधी मिळू शकते. आता याच संजय राठोडांचा पराभव करायचा असेल तर तसा तुल्यबळ उमेदवार मैदानात उतरावा लागेल. पण शिवसेनेच्या फुटीनंतर भावना गवळी, संजय राठोडांसारखे बडे नेते शिंदेसोबत आहेत. परिणामी ठाकरेंना दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आपल्याकडे घ्यावं लागेल, ते म्हणजे संजय देशमुखांना. संजय देशमुखांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सेनेतून पराभव, एकोणीसशे नव्याण्णव अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. दोन हजार चार मध्येही ते अपक्ष म्हणून विधानसभेवर निवडून गेले. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर दिग्रसमधून निवडणूक लढवली, तिथे पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपूर्वी त्यांनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला. मात्र सेनेशी युतीमुळे तिकीट न मिळाल्याने त्यांनी पुन्हा विधानसभेत संजय राठोडांविरोधात अपक्ष म्हणून बंडखोरी केली. संजय राठोड शिंदे गटात जाताच देशमुखांनी ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हाच त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं.
आता sanjay deshmukh हे यवतमाळ वाशिमचे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. दुसरा मतदारसंघ आहे मावळ लोकसभेचा. अजित पवारांचे विश्वासू आणि निकटवर्ती असणारे sanjog waghere यांनी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ठाकरे गटात प्रवेश केला. तीन वेळा नगरसेवक, पिंपरी चिंचवडचे महापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे सलग आठ वर्ष शहराध्यक्ष, पवार कुटुंबाचे निकटवर्तीय अशी वाघेरेंची ओळख. राष्ट्रवादी फुटल्यानंतर वाघेरेंनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. यंदा तरी मावळमधून लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळेल अशी इच्छा होती, पण ज्याचा जिथे खासदार त्याचा तिथे उमेदवार या सूत्रामुळे मावळमध्ये सध्याचे खासदार श्रीरंग बारणेंना पुन्हा संधी मिळणार होती. तर वाघेरेंचं यंदाही लोकसभा लढण्याचं स्वप्न भंग झालं होतं. परिणामी त्यांनी ठाकरे गटाची वाट धरली आणि ठाकरे गटात येताच मावळ लोकसभेची उमेदवारी वाघेरेंना जाहीर झाली. तिसरा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभेचा. या मतदारसंघात ठाकरेंकडून उमेदवारी मिळालेल्या भाऊसाहेब वाकचौरेंचा प्रवास अगदी इंटरेस्टिंग आहे. दोन हजार नऊ साली शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरेंना लोकसभेची संधी मिळाली. रामदास आठवलेंचा पराभव करत वाकचौरे विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा भाऊसाहेबांना शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली, पण ती संधी सोडून वाकचौरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि लोकसभा लढवली. तेव्हा सेनेच्या सदाशिव लोखंडेंनी त्यांचा पराभव केला. पराभवानंतर भाऊसाहेबांचा जीव काँग्रेसमध्ये रमला नाही, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत वाकचौरेंनी श्रीरामपूर मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवली, तिथेही भाऊसाहेब हरले. आता वेळ आली दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची. यावेळी युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला गेला. परिणामी भाऊसाहेबांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही. याच रागातून भाऊसाहेबांनी शिर्डीतून अपक्ष निवडणूक लढवली. यावेळी भाऊसाहेबांचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. या संघर्षानंतर भाऊसाहेबांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये ठाकरे गटात प्रवेश केला आणि पुन्हा शिवसेना ठाकरे गटाकडून शिर्डी लोकसभेचं तिकीट मिळवलंय. वाकचौरेंच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेले आणि लोकसभेसाठी तयारी करत असलेले बबनराव घोलप नाराज झालेत. चौथा मतदारसंघ आहे सांगली लोकसभेचा. या मतदारसंघातून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना ठाकरेंच्या सेनेकडून तिकीट मिळाले. पाटील हे दोन हजार सात मधून औरंगाबादमध्ये होते, तर दोन हजार आठ मध्ये सांगलीत झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत ते विजयी झाले. दोन हजार नऊ पासून त्यांनी अनेक निवडणुका लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र कोणत्याच पक्षातून त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांचं निवडणूक लढण्याचं स्वप्न भंग झालं होतं. chandrahar patil हे तसे राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांचे निकटवर्तीय, त्यामुळे अनेकांना वाटलं होतं की निवडणुकीच्या तोंडावर ते राष्ट्रवादीत जातील, मात्र सांगलीची जागा सेनेला सुटेल या आशेने त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आणि झालंही तसेच. पक्षप्रवेश होताच पाटलांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. chandrahar patil यांनी आतापर्यंत म्हणजेच दोन हजार दोन मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती आणि जिंकली देखील होती.
यानंतर येतात sanjay dina patil. Sanjay Dina पाटलांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून ईशान्य मुंबईचं तिकीट फायनल झालंय. त्यांच्या विरोधात भाजपचे मिहीर कोटेचा मैदानात असतील. मधल्या काळात अशा चर्चा होत्या की ठाकरेंचे निकटवर्तीय संजय राऊत हे लोकसभेच्या मैदानात उतरतील, मात्र त्या चर्चांचं पुढं काहीच नाही झालं. पाटील यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या तिकिटावर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि जिंकले देखील होते. दोन हजार चौदा मध्ये किरीट सोमय्यांच्या विरोधात संजय पाटलांचा पराभव झाला, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजपच्या मनोज कोटकांनी राष्ट्रवादीच्या संजय पाटलांचा पराभव केला. या पराभवानंतर पाटलांनी चार ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी शरद पवारांची साथ सोडून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. ठाकरेंनी यवतमाळ वाशिम मधून sanjay deshmukh, मावळमधून sanjog waghere, शिर्डीमधून bhausaheb vakchoure, सांगलीतून chandrahar patil आणि ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटलांना संधी दिली आहे. यामुळे निष्ठावंत आणि कट्टर शिवसैनिकांचा पत्ता कट झाल्याच्या चर्चाही आता होऊ लागल्यात. बाकी या उमेदवारांवर तुमचं काय मत आहे? या लोकसभेत ठाकरेंचे किती उमेदवार जिंकून येतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagav batti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.